बुधेहाळ, तालुका सांगोला येते. आणि एक विलक्षण आणि अद्भुत असं डाळिंबाचं सेटिंग, त्याच्यानंतर तेवढीच डाळिंबाची साईज, सगळ्या एक्सपोर्ट क्वालिटीचा माल या शेतकऱ्यांनी तयार केलेला आहे. तर आपण या शेतकऱ्यांची पूर्ण माहिती आणि ह्या डाळिंबाचं लावलेलं पहिल्याच वर्षातील पीक आहे याची पूर्ण माहिती जाणून घेऊया. प्रथमतः मी स्वागत करतो आपलं माझ्या भारत फार्म्स या यूट्यूब चॅनलमध्ये. सर, आपली ही बाग किती महिन्याची आहे आता जी हार्वेस्टिंगला आली आहे?
हे 16 महिन्यात पहिले पीक घेतले लावल्यापासून.
हा.
16 महिन्यात पहिले पीक घेतले. हे माझे बंधुराज आहेत. ह्यांनी इथे एक क्षेत्र पूर्ण नवीन घेतलं, म्हणजे शून्यातनंच केले.
हा.
म्हणजे असं काय पहिले वडिलाची प्रॉपर्टी वगैरे असलं काही नाही आहे. म्हणजे यांनी काय केलं, सुरुवातीला क्षेत्र घेतलं, क्षेत्र घेऊन डेव्हलप केलं, डेव्हलप करून ह्याच्यामध्ये डाळिंबाची बाग लावायचा निर्णय घेतला. हे म्हणजे जे शेतकरी ग्रुपमध्ये थोडे जाऊन थोडी शेतकऱ्यांचा सल्ला घेतला, काय लावावं काय नाही, म्हणजे ह्यामध्ये थोडे कन्फ्यूज झाले होते. पण तरीसुद्धा त्यांनी काय केलं, डाळिंब लावायचा निर्णय घेतला आणि डाळिंब लावल्यापासून म्हणजे सुरुवातीपासूनच बऱ्यापैकी कोल्हापुरातून गिरगाईचं शेणखत, मग कंपोस्ट, मळीची कुट्टी असं मिक्स करून ह्याला हे घातलेलं आहे. त्यामुळं झाडाचा पोत बी व्यवस्थित तयार झाला आणि त्याचे वेळच्या वेळेस लहरी दिल्यामुळं झाडाने गती बी भरपूर घेतली. आणि हे लावल्यापासून एक 9व्या महिन्यात इत्रेल मारलं आणि तिथून पुढं 8व्या 9व्या महिन्यात इत्रेल मारलं. तिथून पुढं सेटिंग व्हायला थोडा वेळ गेला.
8व्या 9व्या महिन्यामध्ये आपण येत्रल मारलं बागेसाठी.
हां,
तर 9व्या महिन्यामध्ये पूर्ण बागेची ग्रोथ झालेली आहे का?
ग्रोथ झाला होता, पण झाडं लहान दिसत होती.
हा.
झाडं लहान दिसत होते. बाकीचे शेतकरी सर्वजण बंधुराजाला म्हणत होते की आता नको धरायला, अजून एक 3 महिने जाऊ दे, 4 महिने जाऊ दे, थोडी मोठी होते. पण ह्याने असा निर्णय घेतला की थोडं आपण आता थोडी थोडी धरूया, म्हणजे जास्त नको. पण सेटिंग चांगलं झालं. त्यानंतर स्टेजिंग वगैरे केलं आणि त्याला खर्च करून चांगल्या पद्धतीनं सेटिंग दिसताना मग ते तसंच पुढे ठेवलं. आणि आता सध्या झाडाला एक 12-13 किलो माल निघेल ह्या हिशोबाचं पहिल्या वर्षात.
अंतर काय आहे दोन झाडांमधील
दोन झाडामधील 7 फुटाचं अंतर आहे, रुंदी 12 फूट आहे.
आणि रुंदी? याच्यातून ब्लोअर स्प्रेअर चालतो का पूर्ण?
हा, ब्लोअर सर्व ब्लोअरच.
आता तुम्ही जे म्हणजे बागेला पूर्वीपासून शेती करताय, त्या शेतीमध्ये जे आता स्लरी टाकताय आणि पूर्वी जे शेती केमिकलने करत होता त्या दोन्हीमध्ये कसा फरक आहे?
हो. नाही, काय आहे, पहिले केमिकल होतं ना, केमिकलमध्ये झाडं जाणे किंवा बाकीचं खर्च पण केमिकलनं जास्त होते, त्यामुळे थोडंसं ऑर्गॅनिक पद्धतीनं केले. साईजला पण फरक पडतो ना.
आम्ही बघितलं की हे लोखंडाचं अतिशय चांगलं स्ट्रक्चर आपण बनवलंय बागेमध्ये.
बोल ना तू पुढे घे.
हे लोखंडाचं स्ट्रक्चर बनवणं योग्य की बांबूचं? आणि जर दोन्ही करायचे म्हणले तर शेतकऱ्यांनी म्हणजे पुढचा 10 वर्षा विचार केला लोखंडाचा आणि बांबूचं, तर दोन्हीपैकी कोणतं फायदेशीर पडतं शेतकऱ्यांसाठी?
लोखंडाचं.
लोखंडाचं. मग याचा खर्च लोखंडाचा किती येतो एकरी?
सर्वसाधारणतः 1.5 लाख रुपये एकरी खर्च आला.
आणि तोच आपण जर येळू आणि तारचा विचार केला तर?
नाही, ते कमी खर्चात होतंय, पण ते काय होतंय, बांबू येळू खराब होते लवकर, त्यामुळे मजुरांनी नंतर परवडत नाही. ही वन टाइम झालं ना, वन टाइम झालं, त्यामुळं नंतर नंतर 3-3 वेळा खर्च करायची गरज नाही. आता याला 10 वर्ष काय होत नाही ना, 10 ते 12 वर्ष जोपर्यंत बाग आहे तोपर्यंत स्टेजिंगला काय होत नाही. बाग निघून जाईल पण स्टेजिंग निघणार नाही.
हे अच्छा अच्छा.
हां,
हे क्रॉप कव्हर टाकले, हे कशासाठी टाकलेलं होतं?
ते काय झालं होतं, ऑक्टोबरला बाग धरली, ऑक्टोबर नंतर नोव्हेंबर एंडिंगला सेटिंग झालं, नंतर डिसेंबर जानेवारी हा थोडा ह्याचा कालावधी होता दवचा, म्हणजे दव पडत होती.
हा. हम्म, हम्म. हम्म.
त्यानंतर लगेच फेब्रुवारीमध्ये टेम्परेचर वाढलं, मग टेम्परेचर वाढल्यानंतर ऊन चट्टा बॉईल होणं किंवा खराब होणं माल, ह्याच्यासाठी ते क्रॉप कव्हर टाकून घेतले.
हम्म, हम्म. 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 क्रॉप कव्हरचा एकरी किती खर्च येतो शेतकऱ्यांना?
तरी पण सर्वसाधारणतः किती गेलं आपलं, 40-50 हजार रुपये गेले एकरी.
आता तुमचे ही जे झाड आहेत, हे प्रत्येक झाड किती अवरेज देत आहे?
आता सध्या 12 किलो सध्या तुटतंय, पुढे थोडं जास्त तुटल, आणि खाली थोडं रान चांगलं असल्यामुळे थोडी साईज आणि थोडं सेटिंग जास्त आहे, थोडं मालरानाला थोडं सुरुवातीला सेटिंग कमी झालं होतं.
वेगळं अजून काय केलेलं बागांमध्ये? आता काय झालं की मागच्या 4-5 वर्षामध्ये पाऊस भरपूर झाल्यामुळे पिनहोल बोररचा जो प्रादुर्भाव झाला, त्याच्यानंतर सगळे शेतकरी लॉसमध्ये आले, बराच या भागातील लोकांचं नुकसान झालं.
100%.
मग त्याच्यानंतर त्या नुकसानीमधून बाहेर येऊन आता जे उभारले त्यात वेगळं काय केलं म्हणजे ते नुकसान आपल्याला पुढे येणार नाही?
म्हणजे काय केलं, ज्यावेळी रेस्ट पिरियडला, ज्यावेळी ही काही झाडं लहान आहेत त्यामुळे ह्याला काही जास्त खर्च करण्यात आला नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे आमची दुसरी बाग आहे, त्याच्यासाठी काय केलं, स्पिन बोलरसाठी प्रत्येक आमुशाला प्रत्येक पौर्णिमेला ते जे आपण खोडावरनी फवारणी घेतो कीटकनाशक, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे औषध थोडी मिक्स करून ते आम्ही प्रत्येक महिन्याला आमुशाला आणि पौर्णिमाला ते झाडांची खोडं धुवून घेतोय आणि त्याला वेळच्या वेळी एक महिन्याला रेस्ट पिरियडमध्ये औषध घेतोय.
हा. हम्म. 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 हम्म.
त्यामुळं आता पहिल्यासारखं तेलकटचा पुन्हा दुसऱ्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव होत नाहीये.
आता बघितलं की झाडांवरती सगळ्यांची युनिफॉर्म साईज होती, तसंच कलरही होता आणि कोणत्या झाडावरती बुरशीचा म्हणजे जो आजार येतो आपला तेला खरडा डांबरा जो आहे तो या कुठल्याच फळांवरती नव्हता.
हां,
याच्यासाठी काय नियोजन केलेलं होतं सेटिंग नंतर?
नाही, वेळच्या वेळी ते सेटिंग नंतर नाही आहे.
हम्म.
ज्यावेळेस सेटिंग झालं त्यावेळेस वातावरण तर थोडं क्लिअर राहिलं होतं, पण तिथून पुढं क्लायमेट थोडं बदलल्यानंतर वेळच्या वेळी औषध फवारणी घेतल्यामुळं क्वालिटी आणि चांगली आहे.
हा. हम्म. हम्म.
आणि बेनवेचं 2 हात झाले.
आता किती एकरी किती टनेज मध्ये उत्पादन निघेल?
आता बघा ना, 2000 झाडं आहेत, तर 12-13 किलो धरलं तर एक 26 टन माल निघेल असा आमचा अंदाज आहे. बघूया मग, आता हार्वेस्टिंग तर चालूच आहे.
स्प्रे मध्ये बायोलॉजिकल घेणं योग्य की केमिकल घेणं योग्य?
बायोलॉजी, कारण काय आहे, आता सध्याच्या मागणीनुसार देशाच्या जगाच्या पातळीवर विचार जरी केला तर सर्वांचं मत आहे की सध्या रिसिव्डला मागणी जास्त आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आता सुद्धा बाजारपेठेत मी व्यापार पण एक करतो आणि शेतीही, पण सध्या बाजारात रिसिव्डला मागणी जास्त आहे.
हम्म. अच्छा, एक्सपोर्टसाठी डाळिंबामध्ये काय संधी आहेत?
भरपूर, कारण सध्याच्या सरकारमध्ये विचार केला तर नवीन देशाला 20 देशाला नवीन डाळिंबची आयात निर्यात चालू केल्या, त्यामुळं डाळिंबासाठी भविष्य चांगलं आहे. पण भविष्य आहे, पण आता काय क्वालिटी पिकवणाऱ्याला भविष्य आहे. मग असं साधं पिकवलं तर लोकल मार्केटला थोडं ह्या वर्षी रेट कमी राहतील असा आमचा एक अंदाज आहे. मग आता बघूया पुढे काय होतं.
युवा शेतकरी जे डाळिंब पिकात येत आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश देताल?
नाही, त्यांच्यासाठी तर हा सर्वात मोठं योगदान आहे, कारण युवा पिढीला दुसऱ्या आता सर्व्हिस किंवा नोकरीचा विषय संपलेला आहे.
हा.
त्यामुळं आता त्यांनी ग्रुप पद्धतीने शेती चालू केल्या. कोळा असेल, गौडवाडी असेल, करंडवाडी असेल, जुनोनी असेल, नंतर चोपडी असेल, आटपाडी असेल, सांगोला असेल, ह्या भागातले प्रत्येक युवा कुठेही जावा तुम्हाला युवांचा ग्रुप दिसणार आणि ग्रुप पद्धतीने युवांनी शेती चालू केल्या, त्यांच्यासाठी सुद्धा एक हा संदेश चांगला आहे.
याच्यामध्ये आता जमिनीचं तुम्ही बेडवर लागण केलेली का असं सफाई लागण केलेली?
नाही नाही, बेडवर नाही केली, प्लेन केली आणि नंतर आम्ही बेड मारलं. कारण झाडांमध्ये काय आहे, बेडवर लागण केल्यानंतर काय होतं, ज्यावेळेस वादळी वारं वगैरे फळांवर माल असले, बागेवर असेल आणि त्यावेळेस जर वादळ वगैरे झालं तर थोडे प्रॉब्लेम येतोय किंवा झाडं उपटणे, निघून जाणे, त्यामुळे प्लेन केले आणि नंतर बेड घालून घेतले.
मग आता आपण तर लोखंडी स्ट्रक्चर तयार आहे, मग त्यावेळेस बांधल्यानंतर तरी पण पडायची शक्यता आहे का?
हो. कसं होतंय, लोड झाल्यानंतर खूप वारा आल्यानंतर त्याला काय होतं, मुळ्यावरतीच राहते ना, त्यामुळे थोडं आमच्या दृष्टीनं थोडं परिणाम होईल म्हणून आम्ही प्लेन केलं, नंतर बेड घालून घेतलं.
Thank you, दिलेल्या माहितीबद्दल मी तुमचा आभारी आहे.
नमस्कार.